महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीतर्फे पुण्यातील पिंपरी चिंचवड येथे राज्यस्तरीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसंवाद आणि पत्रकार गौरव समारंभ मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या अधिवेशनामध्ये इगतपुरी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष पोपट गवांदे यांना आदर्श पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पोपट गवांदे यांचं स्वागत केलं.
2020च्या अधिवेशनामध्ये इगतपुरी तालुका नाशिक राज्यस्तरीय पुरस्कार मला प्रदान घेतल्याबद्दल सर्व पत्रकारांचं आणि संघटनेचं सगळ्यांचं धन्यवाद, धन्यवाद.
पिंपरी चिंचवड पुणे येथे जो आदर्श पत्रकारिता पुरस्कार मिळाला, त्याबद्दल त्यांच्या संघटना पत्रकार संघाच्या वतीने मनपूर्वक
सागर सगळे जिथे असतील तिथून कृपया विचारांच्याशी संपर्क साधायचा आहे.
सर्वसामान्य
सागर.
याप्रसंगी भास्कर सोनवणे, राजेंद्र नेटावटे, वाल्मिक गवांदे, गणेश घाटकर, अनिल गवाले उपस्थित होते. राजू देवळकर, Disha News, Igatpuri.